वाजवायला होता, इथं दोन दोन इंद्र पखवाज वाजवायला. आदरणीय हरिभक्ती परायण पांडुरंगप्पा दातार हे या परिसरातलं एक अतिशय माझ्या जवळचं आणि माझ्या अत्यंत हृदयाच्या निकटचं असं व्यक्तिमत्व आहे. आपल्या शिष्यांना घडवण्यामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता करायची नाही, हे त्यांचं प्रेम. खरं तर गुरुनी एक शेवटचा डाव स्वतःच्या हातात ठेवायचा असतो, आपण पाहिलं, पण कुठल्याही प्रकारचा हातचं न राखता भरभरून आपल्या शिष्यांना दिलं. हजारो विद्यार्थी घडवले महाराज. आणि एवढं असून नम्रता ही वाखाणण्याजोगी आहे. मी कीर्तनामध्ये फार फार काय नाव घेतो कोणाचे, कोणाचं वर्णन करतो असं नाही. आपा खूप वर्षांपासून माझी कीर्तनं वाजवतात, ही सगळ्या याच्यातली बरीचशी मंडळी माझ्या कीर्तनाला अनेक वेळा साथीला कल्पना असेल. दुसरा इंद्र जो इथं बसलाय, <laughs> सध्या कसं आहे, राममय वातावरण आहे. <laughs> हल्ली आता शिवकथा होतील की नाही, भागवत कथा होतील की नाही माहित नाही, रामकथा, भावार्थ रामायण कथा मात्र जास्त होणार. रामाचा कालखंड आहे, रामलल्लाची स्थापना झाली आणि आमचं सौभाग्य की आम्हाला त्या ठिकाणी उपस्थित राहता आलं. तो आनंद होता. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, ही जी तुकाराम महाराजांची भाषा आहे ती त्या ठिकाणी प्रत्यक्ष अनुभवायला मिळाली. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे, अशा प्रकारे अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता, अशा प्रकारच्या अंतःकरणाची वृत्ती झाली. आणि आदरणीय हरिभक्त परायण राम महाराज काजळे अर्थात आमचे भाऊ यांचं सुद्धा खूप वर्षांपासून आमचं प्रेम आहे. आणि म्हणून मी दोघांनाही उपमा इंद्राची दिली, लक्षात ठेवा. नारदाच्या कीर्तनामध्ये इंद्र मृदंग वाजवायचा, इथे दोन इंद्र जरी असतील नारद आहे की नाही शंका आहे बरं का. <laughs> इंद्र आहेत, नारद आहेत की नाही शंका आहे, कारण नारदाची नारदाचा अधिकार मोठा आहे, नारदाच्या गादीचाच अधिकार मोठा आहे, तर नारद महाराजांचा अधिकार किती मोठा असेल बघा. आदरणीय भाऊ, आपण त्यांच्या वादनावरून लक्षात घेतलं असेल, त्यांनी सुद्धा शेकडो हजारो विद्यार्थी घडवलेले आहेत. आमच्या भागातलं भूषण आहेत भाऊ बरं का. त्यांच्या हातामध्ये एक प्रकारे सरस्वती आहे असं आपण म्हणू शकतो. या दोघांच्यासाठी एक श्लोक आठवला, लोकांना शेर आठवतात, मला श्लोक आठवला. <laughs> हा काय एका ठिकाणी फार सुंदर वर्णन केलं आहे. वीणावादन तत्वज्ञः श्रुती जाती विशारदाः तालज्ञश्च अप्रयासेन मोक्षमार्गं सविंद्यती. श्रुती आणि जातीचं ज्यांना ज्ञान आहे, ज्यांना तालाचं ज्ञान आहे, अशी माणसं अप्रयासानं, अर्थात दुसऱ्या अर्थानं विचार केला तर कमी प्रयासानं मोक्षापर्यंत पोहोचतात. कधी कधी असं होतं, की टाळकरी असतात, ते कीर्तनकाराच्या पाठीमागे म्हणतात, देवाचं नाव घेतात. श्रोते सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणा म्हटल्यानंतर देवाचं नाव घेतात, टाळी वाजवतात. कीर्तनकार सुद्धा भगवंताच्या स्मरणानच बोलत असतो. परंतु मृदंगाचार्यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की त्यांच्या मुखातून कधी देवाचं नाव कीर्तनात निघतच नाही. <laughs> मग काय होतं, त्यांच्या हातातून नादब्रह्म प्रकट होतं. विठ्ठल विठ्ठल.